सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी तुमच्यापर्यंत एक महत्त्वाचा विषय पोस्ट केलेला आहे, ज्याच्यामध्ये सी पी मुंबई पोलीस भरती जी की काल दहा हजार पाचशे मुलांची पूर्ण झाली आणि आज सकाळपासून पाच वाजल्यापासून दहा हजार पाचशे मुलं सुरू झालेले आहे. आणि काल दिवसभरात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होता, आज सकाळपासून पाऊस होता, थोडासा आता थांबलेला आहे. जे अपडेट आहे करंट, ते करंट अपडेट तुमच्यापर्यंत द्यायचं काम आपलं चॅनल करतोय. पावसाळ्यात पोलीस भरती सुरू आहे. मुंबईनं तर अट्टहास करून बसलेला आहे की कोणत्याही पद्धतीने आम्ही रिशेड्यूल देणार नाही. पूर येऊ दे, महापूर येऊ दे आणि काही पण येऊ दे, सुनामी येऊ दे, नाही काय पण येऊ दे, आम्ही आमचं ग्राउंड घेणार, ते तुम्ही कसं पण द्या, कसं पण द्या, समजलं का? सो याच्यावरती काय करायचं, कसं यायचं, मुलांनी काय सूचना घ्यायच्या, कसं मार्क जास्त मारायचं, मुलांना मार्क कमी पडत आहेत त्यामुळे मुलांवरती वेगळ्या पद्धतीने अन्याय होत आहे. कारण ह्याच्या आधी जे ग्राउंड झालं त्या मुलांना ओपन वातावरण होतं, म्हणजे कोरडं वातावरण होतं, त्यामुळे त्यांचं ग्राउंड चांगलं गेलं. कालच्या मुलांना मार्क कमी पडले, आजच्या सुद्धा मुलांना मार्क कमी पडणार आहेत. मग अशा पद्धतीने जर झालं तर मुलांवरती शंभर टक्के अन्याय होणार, यात शंका नाही. सो चॅनल नवीन असाल तर विनंती करतोय, हा जो व्हिडिओ आहे तो या व्हिडिओच्या शेवटी आयकॉनवरती दिसेल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही बघायचं की आपण काय काय गोष्टी, काय काय प्रिकॉशन घ्यायचे आहे या पोलीस भरतीमध्ये, जसे की पाऊस आल्यानंतर पोलीस भरतीसाठी. चॅनल नवीन असाल तर विनंती करतोय चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच अपडेट वेळेवर भेटत राहील. तुम्ही थंबनेल बघितलाच असेल, थंबनेलमध्ये मी सांगितलेलं आहे की कारागृह असेल, पुणे मुंबई असेल, उर्वरित जे घटक राहिलेत, थोडेसेच घटक राहिलेत, त्या मुलांसाठी अतिशय सुवर्ण संधी आहे म्हणून मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला वर्दीच पाहिजे असेल तर त्यासाठी एक सुवर्ण क्षण असेल, एवढं लक्षात ठेवायचं. हे असं का वगैरे याचे सर्व विश्लेषण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मुंबई पोलीस भरती असू दे किंवा महाराष्ट्रातली जी पोलीस भरती असू दे, जवळजवळ ऐंशी टक्के पोलीस भरती ही पूर्ण झालेली आहे. उर्वरित पोलीस भरती काही ठिकाणी जॉईनिंग बाकी आहे, काही ठिकाणी लेखी बाकी आहे, काही ठिकाणी कागदपत्र बाकी आहे, काही ठिकाणी काही ठिकाणचं ग्राउंड सुद्धा बाकी आहे, जसं पुणे आहे, मुंबई आहे, अशा पद्धतीने सगळी प्रोसेस चालू आहे. पुण्याचं S R P F sorry पुण्याचं कारागृहाचं सुद्धा ग्राउंड पेंडिंग आहे, मुंबईचं बॅट्समन आहे, कारागृह आहे, हे सुद्धा दोन्ही घटक सुद्धा इनकम्प्लीट आहे. कॉन्स्टेबल सुद्धा सुरू आहे, कॉन्स्टेबल जवळ सत्तर ऐंशी टक्के कॉन्स्टेबल पूर्ण झालेला आहे, उर्वरित वीस टक्के फक्त कॉन्स्टेबल राहिलेले, त्याची नोंद घ्यायची आहे. त्याच्यावर सुद्धा एक महत्त्वाचा व्हिडिओ येईल की सी पी मुंबईचे जे पोलीस भरती जे आहे घटक म्हणजे कॉन्स्टेबलचा शिपायाचा, तो कधी पूर्ण होईल अंदाजित, आणि त्याच्यानंतर ज्या काही गोष्टी आहेत बॅट्समन असेल, कारागृह असेल, ह्या कधी सुरू होतील याची पूर्ण विश्लेषण नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. पण एकोणीस जुलैपासून पोलीस भरती मुंबईची चालू झालेली आहे आणि त्याच्या अगोदर पूर्ण महाराष्ट्रातली पोलीस भरती सुरू झालेली होती. काही मुलांचे दोन मार्कांना असेल, चार मार्कांना असेल, फिजिकलला मार्क चांगले पडलेले होते पण लेखीला मार्क चांगले पडले नाहीत. मग सर आम्ही निघून गेलो ग्राउंडमधनं, हताश झालो, निराश झालो, काय करायचं काय कळत नाही, पण वर्दी पाहिजे होती सर, खूप ट्राय केलेला होता.
फिजिकलला आउटअप मारण्याचा प्रयत्न करणार पण लेखीनं दगा दिला वगैरे वगैरे वगैरे. यासाठी मी पहिल्यापासून सांगतोय की मुलांना एक गोष्ट कळत नाही, जोपर्यंत ती ग्राउंडमध्ये बसत नाहीत, त्यांचा एक फोबिया आहे डोक्यामध्ये, एक वेगळ्याच गोष्टी आहेत की जोपर्यंत आपण लेखीला बसत नाही, सॉरी फिजिकलला बसत नाही ग्राउंडला, तोपर्यंत आपण लेखीला हात घालायचाच नाही. आपण घासून घासून ग्राउंड करणार पण लेखीला अजिबात हात घालणार नाही. जर मी याला बसलो, ग्राउंडला बसलो तर आम्ही लेखीला अभ्यास करणार दहा दिवसामध्ये. पुढच्या दहा दिवसामध्ये हा वाघ ती वाघीण असेल ती जवळजवळ वीस टक्के तयारी करणार, त्यातल्या पेपरला दहा टक्के येणार आणि ह्यांची उत्तर बरोबर येणार पाच टक्के. मग किती मार्क पडणार? शंभर टक्के लिहिलं तर तीस चाळीस पन्नास मार्क पडणार. ह्यो वाघ ही वाघीण बाहेर जाणार ग्राउंडच्या, मग रडत बसणार. असं नियोजन नसतं, अशानं पोलीस भरती किंवा पोलीस होत नसतं, लक्षात घ्या. त्यामुळे टेक्निकली सगळ्या गोष्टी फॉलो करायचं आहे. पहिल्या दिवसापासून सगळ्या गोष्टी सांगतोय की तुमचं ग्राउंड पन्नास मार्काचा असेल, त्याच्यात दुप्पट लेखी आहे, त्यामुळं तुम्ही ग्राउंड जरी दोन तास करत असाल तर सुरुवातीला तुम्हाला चार तास हा अभ्यास करावाच लागेल त्याच्यासोबत. तर ह्या जो रेशो जर जमला दोन चार तर कुठं तुमचं पॉसिबिलिटी आहे सत्तर ऐंशी मार्क पडण्याचे चान्सेस आहेत. इथं मुलांचं कसा वेगळाच विषय आहे. एकतर मुलांना लेखी अवघड जात असते आणि त्या डोक्यावर त्यांनी हॅमरिंग करून घेतले स्वतःच्या की मला लेखी अवघड जाणार, मला लेखी अवघड जाणार, लेखी अवघड जातेच. मागच्या वेळी मुंबईला चालू घडामोडीनं दगा दिलेला होता, वेगळ्याच पद्धतीने प्रश्न पडलेले होते. हे स्वतःला कारण देऊ शकतोय, पण आपण जर तयारी त्या लेवलची केली असती तर कसाही येऊ दे पेपर, कसाही येऊ दे पेपर, चॅलेंज दे पेपरला ऐंशी पंच्याऐंशी मार्क पडल्याशिवाय सोडणार नाही, अजिबात सोडणार नाही. जरी तिथपर्यंत वाचला नसेल तर महत्त्वाचं म्हणजे जे काही एलिमिनेशन मेथड आहे, म्हणजे चार ऑप्शनमधल्या दोन कॅन्सल करायच्या, दोन वरती फोकस करायचं, एक कॅन्सल करायचे, एक वरती फोकस करायचं, अशा पद्धतीने सुद्धा मुलांना सोडवता आलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जरी वीस प्रश्न येत नसतील तर त्यापैकी दहा तरी प्रश्न बरोबर आले पाहिजे आत्मविश्वासावरती आणि ट्रिक्सने. अशा पद्धतीने तुम्ही पेपरचं नियोजन करायला पाहिजे. मुलांनी पहिल्यापासून डोक्यामध्ये घालून घेतलेले असते, मला जमत नाही, मला जमत नाही, मला मॅथ्स रिझनिंग जमत नाही. तुला मॅथ्स रिझनिंग जमत नाही ना, राहू दे, तुला ग्रामर तर जमतं ना, पंचवीस पैकी चोवीस मार्क घे, बावीस मार्क घे घे, ठीक आहे. सामान्य नाही बाकीचा घटक आहे तिथं घे तू चांगले चांगले मार्क. आणि जरी जमत असेल मॅथ्स रिझनिंग तर तिथे पन्नास टक्के तर मार्क घे, राहू दे तिकडं. सर बेरीज वजाबाकी जर येत नसेल तर मग काय उपयोग सांगा, मग पोलीस कसा घडणार तू, बरोबर आहे ना. सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं मुलांमध्ये भीतीचं वातावरण झाल्यामुळं मुलांना मार्क कमी पडतात आणि ग्राउंडला चांगले मार्क पडलेली मुलं बाहेर पडतात. आता विषय अशा पद्धतीने झाला, ह्यावेळी डबल फॉर्म कॅन्सल केल्यामुळं मुलांना वेगवेगळ्या पद्धतीने संधी आहेत. आता कारागृहाचं ग्राउंड राहिले, बॅट्समनचं सुद्धा ग्राउंड राहिले, तर कारागृहाचं ग्राउंड येणाऱ्या काही दिवसांमध्ये सुरू होणार आहे. त्यामुळं आपापल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेली मुलं असतील, शेजारच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेली मुलं असतील, कॉन्स्टेबलसाठी, चालकसाठी, ती मुलं तिथनं बाहेर पडलेत. पण आता कारागृहाचं ग्राउंड राहिले आणि कारागृहाला जर एक सीट बसवायची असेल आपली स्वतःची, किंवा कारागृहाला जर पोलीस व्हायचं असेल, आणि ज्या मुलांना आत्ताच, ज्या मुलींना आत्ताच वर्दी हवी आहे, त्या मुलांसाठी त्या मुलांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. काही पण करून तुम्हाला लक्षात ठेवायचं, डबल अर्ज कॅन्सल झाल्यामुळं प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक घटकामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे जे कॉम्पिटिशन आहे तुमच्या अपोनंट ते कमी कमी झालेलं आहे, लक्षात ठेवायचं, कमी कमी झालेलं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे काही कॉन्स्टेबलला मुलं गेलेत, भरपूर प्रमाणात कॉन्स्टेबलला मुलं गेलेत, इतर ठिकाणी सुद्धा काही मुलांचं सिलेक्शन झालं वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये. त्यामुळे तुमच्यासाठी कारागृह आणि बॅट्समनसाठी ही जी कॉम्पिटिशन आहे, ही जी स्पर्धा आहे ती कमी आहे. जवळजवळ तीस टक्के स्पर्धा ही कमी असणार आहे, तीस ते चाळीस टक्के स्पर्धा ही कमी असणार आहे. या जे काही कारागृहाचं ग्राउंड आहे, बॅट्समनचं ग्राउंड आहे, त्यासाठी लक्षात ठेवायचं. काय म्हणतोय का आलं, तीस टक्के चाळीस टक्के म्हणजे लय मोठा आकडा आहे, लक्षात ठेवा, एवढं काही कमी समजू नका. सात सत्तर टक्के तुमच्याकडे कॉम्पिटिशन असणार आहे. त्यामुळं जरी मी सांगितलं म्हणून लगेच आळसात बसू नका, हा माझा मोठा अभ्यास आहे, त्याच्यावरती विषय नाही आहे, पण तुम्ही आळसात जाऊ नका, तुम्हाला मॅक्झिमम मार्क घ्यावे लागतील. नाही मी सांगतोय म्हणून आळसात गेला, पन्नास टक्के तयारी करणार आणि तुम्हाला मार्क पडणार तीस टक्के, परत हे एरे माझ्या मागल्याच झालं, परत तेच झालं. ओके, म्हणून काही गोष्टी मुलांसाठी मी हार्ड लेवलचे सांगत असतो. त्याचं रिझन असं असतं, मी अजून पण सांगतो, ज्यावेळी मी ग्राउंड घेतोय स्वतः, त्या मुलांचं सोळाशे मीटरची टेस्ट कधीच घेत नाही, त्यांना सतराशे मीटर, साडे सोळाशे मीटर, अठराशे मीटर अशा पद्धतीने टेस्ट घेतोय, जेणेकरून त्याला टायमिंग वारंवार कमी बसायला पाहिजे. त्याचा टायमिंग वारंवार कमी बसलं की ते हताश व्हायला पाहिजे, ते दुसऱ्या दिवशी पेटून राहिलं पाहिजे, त्यांना म्हणायला पाहिजे की सर पुढच्या वेळी मी पाच सेकंद कमी करतो, दोन सेकंद कमी करतो, चार सेकंद कमी करतो. ही आहे कोचची ट्रिक. हे आमच्या ट्रिक्स असतात, ते आम्ही कोणाला सांगत बसत नाही. शंभर मीटर आम्ही कधीच घेत नाही, एकशे दहा मीटर घे, एकशे वीस मीटर घे, एकशे पंधरा मीटर घे, अशा पद्धतीने घ्यायचं. गोळा कधी साडेआठ मीटर साडेआठ मीटर घ्यायचं नाही, टार्गेट मोठंच ठेवायचं, मध्ये साडेआठ परत येते कसं तर. अशा पद्धतीने सगळ्या टेक्निक असतात आपल्या, ज्यावेळी आम्ही कोचिंग करतोय त्यावेळी मुलांना कधी सांगायला सांगायचंच नाही. आणि ज्यावेळी फायनल ग्राउंडला त्याला उतरवतोय आपण, त्यावेळी त्याला कळत पण नाही की बाबा आम्ही सोळाशे मीटर कसं मारलं, आपण सोळाशे मीटर कसं मारलं सर कळालं पण नाही, माझा विश्वास पण बसला नाही. असे खूप मोठे उदाहरणं आहेत माझ्याकडे. जवळजवळ एकतीस बत्तीस दिवसांमध्ये साडेचारशे मुलांमध्ये बारा नंबरला येणारा सुद्धा मुलगा आपल्याकडे आहे. आर्मीला सेंट्रल सेंट्रल डिफेन्सला आता तो आहे, आतमध्ये देशसेवा करतोय. सो अशी काही उदाहरणं खूप आहेत आपल्याकडे. त्यामुळं हा विषय खूप महत्त्वाचा आहे की कोच कशा पद्धतीने कोचिंग करत त्याला असावा किंवा त्यांना कसं कोचिंग करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ते प्रत्येक कोच करा असायला पाहिजे. फक्त हातात काठी घेतली आणि पर रे पंधरा किलोमीटर, पर रे वीस किलोमीटर ह्याला कोच म्हणत नसतात, लक्षात ठेवा. टेक्निकली पाहिजे, वीकली शेड्यूल पाहिजे. विद्यार्थ्याला आल्याबरोबर सगळ्या गोष्टीचं त्याच्याकडे स्ट्रेंथ, एन्ड्युरन्स, स्टॅमिना वगैरे चेक करूनच त्याला प्रॉपर गायडन्स करणारा कोच पाहिजे, वैयक्तिक कोचिंग पाहिजे. नसेल तर ग्रुपमध्ये सगळ्यांना सोडायचं, प्रत्येकाला पंधरा किलोमीटर, अरे नाही, प्रत्येकाला पंधरा मीटर नाही आहे, तो आहे का त्या लेवलचा, तो गरीब घराण्यातला आहे, त्याला वेळ भेटला नसेल, तो काम करत शिकत असेल, पण त्याचा स्टॅमिना एन्ड्युरन्स एवढा नसणार आहे. त्यामुळे तुला झिरोतून सुरुवात करायला पाहिजे कोचिंग करताना. खूप कोच बघितलेत, कोच म्हणता पण येणार नाही सोडा त्यांना, पण कुणाची काढू नये, प्रत्येकाला रिस्पेक्ट द्यावा, हा विषय आपला खूप महत्त्वाचा आहे. म्हणून सांगतोय कारागृहासाठी ज्या ज्या मुलांना संधी आहे त्या त्या मुलांना सांगतोय की तुम्हाला जर वर्दी पाहिजे असेल, तुम्हाला जर वर्दी पाहिजे असेल तर एक संधी आहे, लक्षात ठेवायचं. ह्याच्या आधी मी एक महिन्याभरापूर्वी सांगितलेलं होतं की ज्या मुलांचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड गेलेलं आहे किंवा कॉन्स्टेबलमधून सिलेक्शन झालेलं नाही, चालकमधून सिलेक्शन झालं नाही, त्या मुलांसाठी कारागृह हे एक उत्तम पर्याय आहे. कारागृह आणि बॅट्समन असेल हे उत्तम पर्याय आहे. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे, इकडे फोकस करा, हताश होऊन बसू नका. काही मुलांनी ग्राउंडच सोडून दिले, टोटली ग्राउंड सोडून दिलेलं आहे. सर आमचं काय होणार नाही आणि माझं काय होत नाही, मला काय जायचं नाही, ठीक आहे, ते तुझ्यावरती. पण ज्या मुलांना ज्या मुलींना काही पण करून ते सोडले, म्हणजे जे पाहिजे ते गेले, पण दुसरी संधी आहे ना, वर्दी भेटणार आहे. कामाचं जे काय रोल आहे तो वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आहे. कॉन्स्टेबलचा वेगळा आहे, शिपायाचा वेगळा आहे, बॅट्समनचा वेगळा आहे, कारागृहाचा वेगळा आहे, ह्यांचे रोल वेगळे आहेत, पण एकच आहेत ना महाराष्ट्र पोलीस, त्यांना वेगळं काय म्हणत बसत नाहीत जास्त करून. तो कारागृह पोलीस आहे, तो चालक पोलीस आहे असं म्हणत नाही. एक पोलीस लागले की संपला विषय. महाराष्ट्र पोलीस. आणि ज्यांना नोकरी पाहिजे त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे, लक्षात ठेवायचं. वर्दीसोबत नोकरी असेल किंवा सगळ्याच गोष्टी असतील, ज्यांना ध्यास पूर्ण करायचा, ज्यांना स्वप्न पूर्ण करायचं आहे, त्या गोष्टीसाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. आणि ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन कमी असणार आहे, पण तुम्ही पेटून उठायचं आहे. शेवटच्या घटकांमध्ये आपण आहोत. कारागृहाचं ग्राउंड लांब आहे, लक्षात ठेवायचं. लांब म्हणजे लय लांब नाही, येणाऱ्या काही दिवसांमध्ये होऊन जाईल, त्याची पण अपडेट मी तुम्हाला देईनच. पण त्याच्यासोबत तुम्ही जर लेखीची तयारी केलात तर आणि तरच तुमचं सिलेक्शन हे फिक्स असणार आहे, तर आणि तरच तुमची निवड ही फिक्स असणार आहे. अदरवाईज तुम्ही परत कॉन्स्टेबल सारखं केला की कारागृहाला मार्क ग्राउंड होईपर्यंत सिलेक्शन होते का नाही, सिलेक्शन होते का नाही बघत बसायचं आणि मग लगेच लेखीची तयारी करायची दहा पंधरा दिवसामध्ये. मग तुमचं पण अजून सुद्धा वेटीला पडणार किंवा तुम्ही अजून ह्याच्यामधून कारागृहाच्या सुद्धा ह्याच्या घटकामधून सुद्धा तुम्ही बाहेर पडणार. ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतोय. मुलं ह्याच्यात सगळ्यात मोठी चुकतात. आता सुद्धा नाही, ह्याच्या पुढे सुद्धा पोलीस भरती आहे ना, सेम ह्याच्याच पद्धतीने होणार आहे. फक्त घास घास ग्राउंड करायचं, फक्त घास घास ग्राउंड करायचं. लेखीचा काय आणि आमचा काय संबंधच नाही आहे. की असा विषय आहे की फक्त ग्राउंड मारले की पोलीस भरती होतोय, हा न्यूनगंड आहे, हा न्यूनगंड आहे मुला मुलांच्या मनामधला, लक्षात ठेवायचा. आणि ह्या ज्या चुकीच्या गोष्टी करतायत त्या बंद करा, आतापासून तयारी करा. कारागृहासाठी अतिशय उत्तम संधी आहे. त्यामुळं वेळ जरी झाला, पुढच्या दहा दिवसामध्ये जरी ग्राउंड झालं तरी सुद्धा दहा दिवसामध्ये चाळीस तास ते पन्नास तास तुमचा अभ्यास झाला पाहिजे. सोबत तुमचं चाळीस तास तुमचं ग्राउंड हे झालंच पाहिजे, तरच तुमचं सुद्धा कारागृहाला सिलेक्शन होऊ शकतं. नसेल तर ते सुद्धा ग्राउंड तुम्हाला टफ जाणार आणि तुम्हाला लेखित मार्क कमी पडणार आणि तुम्ही वेटिंगला शंभर टक्के येणार म्हणजे येणारच, लक्षात ठेवायचं, किंवा ग्राउंडमधनं बाहेर पडणार आधीच. त्यामुळे ह्या मुलांसाठी सुवर्ण संधी आहे, ज्यांना वर्दी कमवायची, ज्यांना नाव कमवायचं आहे, ज्यांना नोकरी पाहिजे, ज्यांना वय निघून गेले, पुढच्या वेळेला संधीच भेटणार नाही आम्हाला, अशी परिस्थिती जर असेल तर कारागृह कारागृहाशिवाय पर्याय नाही आहे. कारागृह दरवर्षी भरती पडत नाही, लक्षात ठेवायचं. दरवर्षी भरती पडत नाहीत. काही घटक असे आहेत, बॅट्समन असेल, कारागृह असेल, दरवर्षी भरती पडत नाही जास्तीत जास्त करून, समजलं का? त्यामुळे ह्यावेळी जागा जास्त आहेत कारागृहाला as compare with back post जे आहेत, पाठीमागच्या ज्या पोस्ट आहेत त्याच्याशी रिलेटेड जर बघितलं तर इकडं भरती जास्त पडत नाही. आता आहेत तर ह्या संधीचं सोनं करायचं लक्षात ठेवायचं. ज्यांना वर्दी पाहिजे त्या मुलांसाठी, ज्यांना वर्दी पाहिजे त्या मुलींसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता की मुलांमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या मी आता सांगितलेल्या आहे आणि तुमच्यापर्यंत योग्य ती इन्फॉर्मेशन पोहोचवायचं काम आपण प्रामाणिकपणे करत आलोय आणि आता सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे ज्यांना भरती पाहिजे, वर्दी पाहिजे त्या लोकांनी मात्र आतापासून जोरात तयारी करा. अजून सुद्धा आळसात असाल, काही मुलांचा असा विषय झाला की मला कॉन्स्टेबल पाहिजे म्हणून तो जातच नाहीये, मग असं करत करत तो दोन तीन वर्ष भरती, दोन तीन वेळची भरती जर निघून गेली तर तुझं मग तू म्हणणार त्यावेळी की सरांना सांगत होते की कारागृहाची तर घेतली असती तर बरं झालं असतं, कारागृहाची जरी घेतली असती तर बरं झालं असतं, असं तुम्ही एक दिवस वाक्य म्हटलं.
म्हणणार म्हणजे म्हणणार, समजलं? सो अशा पद्धतीनं ज्या काही गोष्टी वारंवार वेळेवर सांगतोय की ठेस लागायच्या अगोदर पुढे ठेस लागणार आहे, आत्ताच सावध व्हा, तर आत्ताच सावध व्हायचं आहे. प्रत्येकानं जोमानं ग्राउंड द्यायचं आहे. चाळीस बेचाळीस शेहेचाळीस मार्क पडले ते पडले, अडतीस पडू देत, किती पडले ते पडू देत, हक्काने एक मेसेज करायचा की सर एवढे मार्क पडलेले आहेत, आता काय करू, सगळ्यांना मी रिप्लाय देता येईल. समजलं का? सो खूप महत्त्वाचा विषय होता एक कारागृह भरतीबद्दल. मुलांमध्ये ज्या काही शंका होत्या किंवा एक संधी होती त्या संधीकडे कशा पद्धतीने बघायचं हा मगापासूनचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत होता. प्रत्येकाने पॉझिटिव्हिटीनं बघा. तो सुद्धा मुंबई पोलीसच आहे, घटक वेगळा आहे, त्याचं कामाची पद्धत वेगळी असली म्हणून काय झालं, महाराष्ट्र पोलीसच लेवल लागते, टेन्शन काही घ्यायची गरज नाही. सेम पेमेंट सगळ्या गोष्टी सेम पद्धतीने आहेत, थोडंसं कारागृहासारखेच आहे, पण जास्तीत जास्त करून इतर कामं त्यांना कारागृहाच्या बाबतीतच कामं असतात, बाकी सगळीकडची कॉन्स्टेबलची कामं त्यांना लावत नाहीत. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचं. सो आतापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. कशी वाटली इन्फॉर्मेशन, आवडली असेल तर हक्काने एक लाईक करा. त्याचबरोबर ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन करणार आहे त्या त्या मुलांनी तर आज आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्या मुलांनी सबस्क्राईब करून झाल्यानंतर तुमचं ग्राउंड झाल्यानंतर मला हक्कानं मेसेज करा की सर मी अडतीस पाडले, चाळीस पाडले, बेचाळीस पाडले, त्यांना लेखीसाठी सुद्धा गायडन्स केला जाईल. समजलं का? सो खूप महत्त्वाचा विषय होता कारागृह पोलीसच्या बाबतीत. मुलांमध्ये जो काही न्यूनगंड होता तो मी बाहेर केलेला आहे, काढलेला आहे. आणि जी मुलं आळसात आहेत त्यांच्यावर सुद्धा अजून काही दिवस आहेत, ज्यांनी ग्राउंड सोडून बसलेले होते त्या मुलांनी सुद्धा आत्ता पेटून उठायचं आहे आणि ग्राउंडची तयारी करायची आहे. सर्वांच्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायचं आहे. या व्हिडिओला लाईक शेअर सुद्धा करा. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक हवी असेल, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल, जिथं साडेपाच हजार प्लस विद्यार्थी आपल्या मोफत गोष्टीचा फायदा घेत आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतोय. तुम्हाला टेलिग्राम चॅनल पाहिजे असेल तर आता पहिला चॅनल सबस्क्राईब करा. स्टेप वन, स्टेप टू, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.